आज आपण दिवाळी स्पेशल खुसखुशीत गव्हाच्या शंकरपाळ्या बनवलेल्या आहेत आणि त्याही गूळ वापरून. शंकरपाळी बनवताना आपण साखरेचा वापर बिलकुलही केलेला नाहीये, तरीसुद्धा शंकरपाळी अगदी खुसखुशीत झालेली आहे. तर ह्या शंकरपाळ्याही मैद्याच्या शंकरपाळीसारख्याच खुसखुशीत आणि अगदी टम्म फुगलेल्या आहे. गहू आणि गुळाचा वापर केल्यामुळे त्या अधिक पौष्टिक झालेल्या आहे. शंकरपाळी बनवताना जर प्रमाण आपण अचूक घेतलं तर शंकरपाळी अगदी सुंदर बनते, बिलकुलही ती तेलात विरघळतही नाही आणि कडकही होत नाही. चला मग तर फारसा वेळ न घालवता आपण शंकरपाळी बनवायला सुरुवात करूया. शंकरपाळी बनवण्यासाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे, एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि एक वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. जितका गूळ घेतलेला आहे तितकंच आपण साजूक तूप घेतलेलं आहे आणि तितकंच पाणी घेतलेलं आहे. हे प्रमाण जर परफेक्ट असेल तर शंकरपाळी अगदी छान बनते. मिश्रण गरम करायला ठेवूयात. त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातलं तर त्या पदार्थाची चव आणखी वाढते. एक उकळी आल्यानंतर गॅस लगेच बंद करायचा आहे. गूळ कापून घेताना बारीक कापून घ्यायचा आहे की जेणेकरून तो लगेचच विरघळला जाईल. अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे. हवी असेल तर जायफळची पावडर घातली तरी चालेल. मिश्रण पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. तर मिश्रण थंड झालेलं आहे. बसेल इतकं आपण गव्हाचं पीठ घालणार आहोत. तर 3 वाटी या ठिकाणी मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आणखी 1 वाटी गव्हाच्या पिठाची गरज पडणार आहे. मिक्स करून घेऊ. तर एवढ्या मिश्रणाकरता मी 4.5 वाटी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. पिठाचं प्रमाण हे तुमचं कमी जास्त होऊ शकतं. शंकरपाळीचं पीठ भिजवताना जास्त सैल पीठ नाही भिजवायचं, थोडं घट्टसर भिजवायचं आहे आणि 15 मिनिटाकरता झाकून ठेवूया. तर ह्या ठिकाणी 15 मिनिट झालेले आहे. पीठ अगदी छान मुरलेलं आहे. पुन्हा एकसारखं करून घेऊ. ही पोळी जास्त पातळही नाही बनवायची आणि जास्त जाडही ठेवायची नाहीये. मध्यम अशी पोळी बनवून घ्यायची आहे. तर ह्या ठिकाणी मी सुरीच्या साहाय्याने शंकरपाळी बनवलेली आहे. हवी असेल तर फिरकीच्या साहाय्यानेही तुम्ही शंकरपाळी बनवू शकता. हव्या तशा शंकरपाळ्या तुम्ही बनवू शकता, छोट्या किंवा मोठ्या. तर मी या ठिकाणी मध्यम आकाराच्या शंकरपाळ्या पाडलेल्या आहे. तर शंकरपाळी आपण अशा प्रकारे सेपरेट करून घेऊ. आणि ह्या ठिकाणी तेलही गरम झालेलं आहे. मावेल इतक्या शंकरपाळ्या सोडायच्या आहे. शंकरपाळी तर बनवली आहे, पण सर्वात महत्त्वाचं काम आहे शंकरपाळी तळायचं. जर शंकरपाळी तळताना जर घाई केली तर शंकरपाळी खुसखुशीत न होता आतमध्ये ती मऊ राहू शकते. शंकरपाळी तळताना बिलकुल घाई करायची नाहीये. तेल गरम करून घेताना अगदी कडकडीत तेल नाही गरम करून घ्यायचं. अगदी कडकडीत तेल गरम करून घेतलं तर शंकरपाळी टाकल्याबरोबर लगेचच ती लाल होणार आहे आणि आतपर्यंत ती व्यवस्थित शिजली जाणार नाही. त्यामुळे शंकरपाळी मऊ राहू शकते. आणि तेल अगदी थंड असेल तर शंकरपाळी तेलामध्ये घातल्यावर ती विरघळणार आहे. त्यामुळे तेल गरम करून घेताना मध्यम गरम तेल करून घ्यायचं आहे. एकदा तेल गरम झालं की मंद आचेवर आणि मध्यम आचेवर शंकरपाळ्या छान तळून घ्यायच्या आहे. टाकल्याबरोबर शंकरपाळ्या मध्यम आचेवर ठेवायच्या आहे आणि 1 ते 2 मिनिटाकरता मंद आचेवर छान तळून घ्यायचे आहे. शंकरपाळ्यांना छान लालसर कलर येईपर्यंत शंकरपाळी छान वर खाली करून घ्यायची आहे. टाकल्याबरोबर शंकरपाळ्या झाऱ्याने हलवायच्या नाहीये, त्यांना 1 मिनिटाकरता छान सेट होऊ द्यायचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही शंकरपाळी तळून घेतली आणि बनवली तर ती अगदी छान खुसखुशीत होते आणि संपेपर्यंत शंकरपाळ्या अगदी छान खुसखुशीत राहतात. तर 1 ते 1.5 महिना शंकरपाळी अगदी छान टिकते. तर तुम्हीही अशा प्रकारे पौष्टिक शंकरपाळ्या करून पहा आणि मला सांगा कशा वाटल्या ते. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी, गोडाच्या रेसिपी पाहण्यासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन रेसिपी हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकते. वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर.